I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो, आज माझ्यासाठी आनंदाचा दिवस, कारण की माझ्या आज लग्नाचा वाढदिवस आहे. माझ्या लग्नाला 19 वर्ष आजच्या दिवशी पूर्ण झालेले. तर 19 वर्ष कसे निघून गेले समजले पण नाही. आणि त्यामध्ये पण आर्मीमधला जो प्रवास होता, 17 वर्षांची सर्व्हिस आर्मीची, आणि त्यामध्ये आपल्या मुलाबाळांपासून आपला परिवार जो असतो पूर्ण, तर त्याच्यापासून जवळजवळ 17 वर्ष तर दूरच होतो. त्यामुळे ते 17 वर्ष कसे निघून गेले हे तर मला समजलं नाही. आणि तो प्रवास तर खूप खडतर होता आर्मीचा. आता 5-6 वर्षांपासून घरी आलेलो आहे, म्हणजे रिटायर झालेलो आहे, तर आता थोडं बरं वाटतं आहे, कारण की आपल्या परिवारासोबत राहण्याचा आनंद मला मिळतो आहे. तर खूप खडतर जीवन असतं आर्मीचं, सर्वांना माहीतच आहे. सर्वात मोठा त्याग जो असतो आर्मी पर्सनसाठी तो म्हणजे परिवारजवळ नसतो, तेच आहे. नाहीतर काही अडचण नसते नोकरी करण्यासाठी, पण थोडंफार चालतं. आता कुठेही नोकरी करा तुम्ही, थोड्या अडचणी असतातच त्याच्यामध्ये. राहिले तर त्यांना पाण्याची थोडी गरज होती, त्यांना पण मोटर चालू करून दिली, पाईप जोडलेला आहे. त्यांना म्हटलं आमच्याकडून घ्या पाणी, कारण की इथे नगरपालिकेचं पाणी 5 दिवसानंतर येतं. मग त्यांनी टाक्यांमध्ये पाणी पण भरलेलं नव्हतं, तर मग त्यांना पाणी वगैरे जोडून दिलेलं आहे. आता कारागिरी येथील आता अजून 10 ते 12 दिवसांचं काम आपलं बाकी आहे फर्निचरचं, ते पण कंप्लीट होईल. आता यावरती आमच्या पाण्याचे टाके ठेवलेले आहे. मी जवळजवळ स्टोरेज हे 2000 लिटरचं केलेलं आहे. वरती ह्या 2 टाके, भरपूर पाणी आणि अडचण नाही आहे, पाणी आहे आपल्याकडे, बोरवेलचं पाणी पण आहे. जे रो हाऊस आहे ना याच्यामध्ये ते येत आहे, उद्या त्यांची पूजा आहे, मग त्यांना म्हटलं पाणी भरा तुम्ही. आणि खाली शरद भाऊ पण आलेले, हॅपी पण त्यांच्यासोबत आहे बघा. ते बघा हॅपी बघतोय माझ्याकडे, हॅपी त्याला पण सवय झालेली, डेलीचा येतो ना इकडे. घराच्या कामाचं पण खूपच अवघड असतं, तर वैतागलो अक्षरशः, कंटाळा यायला लागला आहे मला आता इकडे यायचा, कारण की डेली डेलीचे माझे इतके चक्कर होऊन जातात ना, त्यामध्ये सामान वगैरे जर आणायचं असलं काही तर त्याच्यामध्ये अजून चक्कर होतात. त्यामुळे मी तर वैतागलो आहे पूर्ण, 1 वर्ष झालेलं आहे, सारखे चक्कर मारावे लागत आहे. हे दरवाजे यांचे पूर्ण लॅमिनेट लावून झालेले, आणि इकडे लॉफ्ट वरती वॉर्डरोबच्या वरती जे आहेत ना लॉफ्ट, त्याचे पण दरवाजे. ये देखो मिस्त्री भी आ गए अभी. नमस्ते, आइए. आज लेट हो गए, आज लेट हो गए सत्यम, लेट हो गए आज. रील देखा था रात को, हाँ?
बढ़िया है,
बढ़िया है एकदम मस्त. इंस्टा बहुत तगड़ा चलाता है सत्यम. कौन सा गाना लगा है सत्यम? कौन सा है? भोजपुरी.
रील बना रहे हो क्या? बना बना JCB lover reel बनवतो तो.
क्या करा? कोण? जेसीबी बसन का?
मिस्त्री. हा JCB चालवतो हा मुलगा.
हा का?
हा मुलगा आहे छोटा आहे, दहावीलाच आहे आता, तरी JCB चालवतो.
मग अहो त्याला ट्रेनिंग घ्यावं लागते.
फायटर आहे शरद भाऊ तो. ट्रेनिंग म्हणजे चालवतो तो चांगलं.
आपण नाही घ्यावं का JCB चालला की
JCB चालवणं अवघड आहे, सोपं नाही. नाही ते सवय झाल्यावर काही नाही, एकदा सवय झाली का काय.
काय नाही, हे लोकांचे घर बिरं घ्यायचे पाडून टाकायचे मग काय.
<laughs> तो बघा JCBचाच बनवतोय रील, दिखा ना
मस्त कलर आहे.
ऐसा बनाया. इथं शेजारी JCB चाललेलं त्याचा रील बनवला सत्यमने.
हाँ,
अब इसको का इंस्टा में डालोगे?
इंस्टाग्राम
इंस्टाग्राम में.
ड्राइवर हूँ जेसीबी का.
अच्छा, JCB के ड्राइवर हो.
लेता है क्या तू? उसका हाकल दे क्या?
चलाओ उसको.
हाँ
शरद भाऊंकडे पंप होता, झाडांवरती पण कीड लागलेलं होतं. म्हटलं चला थोडं औषध मारून देऊ, फवारणी करू थोडी झाडांवरती, ती कीड पण निघून जाईल. मग या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो लागतेच कीड झाडांना. वेदू गेट उघड ना. तर मुली खेळता येत आता. वेदिका, मी जेवण करण्यासाठी आलेलो आहे घरी. आता बघतोय मुलं खेळताय मस्त. अनु काय खाते ती? कोणती गोळी खाताय? जेली. तुम्ही काय करताय रे इथं?
बसले काय खेळत होतो.
हां, आणि अभ्यास अभ्यास करा रे, पेपर चालू आहे ना तुमचे, दिवसभर खेळत राहता तुम्ही.
झाले पेपर झाले.
ही बघा वेदिका, हे बघा दोघं जण मोबाईलमध्ये, इथं मोबाईलमध्ये गेम खेळताय. काय बघताय मोबाईलमध्ये?
यूट्यूब.
सत्यम पी रहा अभी चाय. चहा घेऊन आलोय, चहाचा स्वाद घेतोय आम्ही सर्वजण. आज रील बनाई की नहीं सत्यम? बनाया किसका?
जेसीबी का अपना काम का.
अपना इधर बनाया, मशीन चला रही हुई यहाँ पे
हाँ.
डाल भी दिया,
इंस्टा में डाल दिया.
देखना पड़ेगा फिर अभी. लैमिनेट लगने के बाद अच्छा दिखेगा इधर बाहर के साइड. प्रसाद कुठे आहे आमचा?
आणला आणला आता आणू.
वैष्णव मातेचा. राहुल भाऊ वैष्णव मातेला जाऊन आलेले, दर्शन घेऊन आले, पण प्रसाद नाही आणला आमच्यासाठी.
आणलाय घरी.
आम्ही वणीला पण गेलो.
नाही नाही, आणलेलं आहे.
शरद भाऊ वणीला गेले, प्रसाद घेऊन आले, त्यांचा प्रसाद भेटला आम्हाला.
हा
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, तुम्हाला पण.
<laughs>
तुम्ही नाही आले, आम्ही तुम्हाला म्हटलं या म्हणून, तुम्ही म्हटले काम आहे, काममुळे जमणार नाही.
हा.
नाही जमणार आता. शरद भाऊ म्हटले त्या दिवशी चला, पण
हा,
सारे बिझी माणसं बाबा आम्ही.
नाही जमलं.
तुमचं जोपर्यंत घराचं काम होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठंच जाणार नाही.
हा.
तोपर्यंत बिझी.
पुढच्या वर्षी आहे की नाही?
पुढच्या वर्षी जाऊ निवांत,
पुढच्या वर्षी जाऊ आपण सगळे,
हा.
पुढच्या वर्षी जाऊ निवांत.
तुमची फॅमिली आपण सगळे जाऊ, वैष्णवी देवी याला त्याला जाऊ.
हा. मस्त.
ते गेले का शरद भाऊ?
कोण?
ते घरवाले
नाही नाही आहे वाटतं. नाही नाही.
आले का? त्यांची गाडी आली का?
नाही, कोण नाही.
त्यांचं चालू आहे बाजार करायचं. उद्या पूजा आहे ना त्यांची,
परवा परवा शनिवारी ना,
सत्यनारायण.
उद्या उद्याच
नाही उद्या उद्या उद्या
ते सोमवारी बोलले ते.
25 तारीख उद्या बाबा.
उद्या. हे लावले बघा 2 कुंट्यामध्ये काल, मस्त आले ना.
हा. मस्त आले हो झाड एक.
तुम्ही दिलेलं औषध होतं ना ते पण मारलं.
हा. मस्त वास येऊ राहिला बरं का. छान. नाही झाड झाड एक नंबर आले हो.
पाणी ओलावा आहे ना त्याला.
वरती पण आहे 2-4 अजून ठेवलेले.
कलर कसा चमकत आहे.
धुवून काढले ते, धुतले ते.
हा. चमकत आले कलरला. गाडीगाडची गाडी पण आली.
कुल्फीवाले आले, थंडीमध्ये कुल्फी आली.
गुलफीवाले वा. हा, लोकांना सर्दी व्हायला.
<laughs> मुलं घेतात अहो काही काही मागे लाग.
हा, आनंद घेता ना.
मुलं पण आले घराकडे चक्कर मारण्यासाठी, बघायला आले होते काम, पाठीमागे उभे. तर त्यांना म्हटलं मी की कालच्या दिवशी स्वतः झाडं लावली, ते नव्हते तेव्हा. इथे इकडं आले की झाडांना पाणी टाकतात. त्यांना सांगत असतो जास्त पाणी पण नको आहे, कारण की तिथे ना ऊन पडत नाही जास्त. ही जी झाडं लावलेली ना इथं जास्त ऊन पडत नाही, पण मुलं इकडं आले की पहिले इथं पाणी टाकतात झाडांना. त्यांना मी सांगत असतो की सारखं टाकू नका, 4-5 दिवसातून पाणी टाकलं तरी खूप होऊन जातं या ठिकाणी. कुंद्याचं झाड आहे ते, कुंदा, त्याला कुंदा म्हणतात. हे 2 गुलाबाचे त्या साईडला फुल येत आहे बघ त्याला, फुलं येत आहे याला. याला पण आलेली कळी आता नवीन. याच्यावरती ना हे बारीक बारीक असं रोग पडले. औषध मारलं, शरद भाऊने दिलं होतं ना औषध आज, याला पूर्ण मारलं आहे मी औषध. हे पण शेळीने खाल्लं होतं बघ, इथं खाल्लं होतं पण फुटले पण याला आता. मोगरा. मुलं चालले पुन्हा आता घराकडे, थोडं चक्कर मारून थोडं मॉलमध्ये आले होते ते. ये बहुत टाइम खा जाता है काम, ये छोटा छोटा काम टाइम ज़्यादा खा जाता है.
दीवार के ऊपर चढ़ोगे तभी पकड़ पाओगे ना. वो टंकी थी दूसरी, वो दे दी, लेकिन मैंने टंकी से भी बन जाते बात, चलेगा, कोई दिक्कत नहीं.
यांना ऊपर करो, यांना नीचे करो, बस अब.
चला तर मित्रांनो, मग मी आजच्या दिवशी व्लॉगला इथेच थांबवतोय. संध्याकाळ पण झालेली आणि मला एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये पण जायचं आहे आणि आमच्या घरी पाहुणे पण आलेले आहे. तर त्यांना म्हटलं की मी कार्यक्रमाला जाऊन येतो आहे, 9-9:30पर्यंत मी घरी पण येऊन जाईल. आज रात्रीचा क्लास घेणं पण मला शक्य होणार नाही, कारण की जर कार्यक्रमात असेल तर क्लास शक्यच नाही आणि पाहुणे घरी असल्यावरती क्लास घेणं पण शक्य होत नसतं. तर आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या पण भेटूया. जय हिंद.